माढा तालुक्यातील 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समिती गणासाठी आज अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी भोसरे, रोपळे, मानेगाव, दारफळ, उपळाई बुद्रुक, भुताष्टे, कुर्डू, अकोले खुर्द, टेंभुर्णी, रांजणी, बेंबळे, पिंपळनेर या जिल्हा परिषद गट व गणासाठी जवळपास 34 ते 35 जणांनी अर्ज दाखल केले असून यात नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी व भाजपा आणि प्रहार जनशक्ती पक्षासह अपक्षाने देखील अर्ज दाखल केले आहेत. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून उद्या मोठ्या प्रमाणात विविध पक्षांकडून तसेच अपक्ष देखील अर्ज दाखल करण्याची शक्यता व्यक्त होत आहे. तर आज काही उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले आहेत. भोसरे गटातून मीनाक्षी महेश पाटणे यांनी अपक्ष, रोपळे गणातून सोनाली भालचंद्र पाटील यांनी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि भाजपाकडून, भोसरे गणातून सुनील बापूराव रावडे अपक्ष, संदीप राजाराम भोसले यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. तर मानेगावमधून साळुंके पंडित शंकर प्रहार जनशक्ती पक्षाकडून, तर मानेगाव गणातून भारत शंकर गायकवाड अपक्ष, अमोल काशीनाथ लटके अपक्ष, दारफळ गणातून सोनाली मनोज साठे अपक्ष, उपळाई बुद्रुकमधून मोरे माधुरी तानाजी भारतीय जनता पक्ष, झाडबुके नितीन मदन अपक्ष, भुताष्टे गणातून संतोष दत्तू दळवी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, स्वाती हनुमंत गिड्डे अपक्ष आणि भाजपा, रेश्मा बालाजी गणपत गिड्डे अपक्ष, कुर्डूमधून विजयसिंह शिरीषकुमार पाटील नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि अपक्ष, अकोले खुर्दमधून पाटील संभाजी बबनराव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी व अपक्ष, पाटील आकाश बबनराव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, टेंभुर्णीतून पाटील सुनीता संजय भाजपा, राजनीतून पाटील सुनीता संजय भाजपा, सोनाली अण्णासाहेब गायकवाड भाजपा, बेंबळेसाठी हुंबे वंदना विष्णू भाजपा, सुप्रिया नितीन भोगे अपक्ष व भाजपा, सुनीता बिभीषण डांगे भाजपा आणि अपक्ष, पिंपळनेरसाठी दीपक पांडुरंग लोंढे पाटील अपक्ष, नितीन विठ्ठल भोगे भाजपा व अपक्ष, बिभीषण भागवत डांगे भाजपा व अपक्ष, तर बेंबळेमधून हुंबे विष्णू महादेव यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यापैकी अनेकांनी पक्षाकडून तर अपक्ष असे दोन दोन अर्ज दाखल देखील केले आहेत. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.